गणेश मंडळांनी आपल्या मंडळ परिसराच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही बसवावेत. दुर्दैवाने काही गैरप्रकार घडल्यास त्याची जबाबदारी मंडळांवर असेल, असा स्पष्ट इशारा पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी दिला आहे. राजीवनगर येथील स्प्लेंडर हॉल येथे इंदिरानगर अंबड सातपूर अंबड एमआयडीसी चुंचाळे पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या एकशे पन्नास नोंदणीकृत मंडळाचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. बैठकीत सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, इंदिरानगरच्या वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे, सातपूरचे वरिष्ठ निरीक्षक रणजित नलावडे आणि चुंचाळे येथील निरीक्षक विश्वास पाटील उपस्थित होते. उपायुक्त काळे यांनी म्हटलं आहे की मंडळांना परवानगीसाठी सर्वतोपरी सहाय्य केलं जाईल. धर्मादाय आयुक्त, मनपा आणि इतर आवश्यक परवानग्या मंडळांनी घ्याव्यात. दोन ते सहा सप्टेंबर दरम्यान रात्री बारा वाजेपर्यंत वाद्य वाजवण्यास परवानगी असेल. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद एकाच काळात असल्याने परस्परांच्या धार्मिक भावनांचा आदर राखावा. सहाय्यक आयुक्त देशमुख यांनी सांगितलं की वाहतूक कोंडी होऊ दिली जाणार नाही. वालदेवी नदी परिसरात अतिरिक्त बंदोबस्त ठेवला जाईल.
आज माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या सूचनेनुसार अंबड उपविभागातील चारही पोलीस स्टेशन्स हद्दीतील शांतता कमिटी मीटिंगचे सदस्य तसेच सर्व गणपती मंडळांचे प्रतिनिधी यांची आज या ठिकाणी शांतता कमिटी बैठक आणि गणेशोत्सव पूर्वतयारी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीचा उद्देश हा एकंदरीत सर्व मंडळाच्या सभासदांच्या अडीअडचणी जाणून घेणं आणि त्या अनुषंगानं प्रशासनाचे विविध घटक, मग त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, मनपा असेल, पी डब्ल्यू डी असेल, एम एस सी बी असेल किंवा आणखीन इतर कुठलेही विभाग असतील, त्या सर्वांच्या संबंधित समस्यांचं निराकरण करणं किंवा त्या जाणून घेणं आणि त्या अनुषंगानं जी पोलीस प्रशासनाची तयारी आहे ती दर्शवणं की ते किंवा ती त्यांना सांगणं हा होता. या वर्षीच्या गणेशोत्सवामध्ये आपण नशामुक्ती ही थीम घेऊन पुढे जात आहोत, त्यामुळे त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनातर्फे देखील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आपणही अशा पद्धतीने जनजागृती करणारा गणेशोत्सव यावेळी साजरा करूयात, या देखील सूचना या निमित्तानं करण्यात आलेल्या आहेत. सोबतच आम्ही सर्वांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक तसेच कुठल्याही प्रकारे हुल्लडबाजी किंवा इतर कुठलाही गैरप्रकार कोणाचा होणार नाही अशा पद्धतीचा गणेशोत्सव देण्यासाठी कटिबद्ध आहोत. पण त्यामध्ये आम्हाला देखील सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, त्यामुळे सर्व नागरिकांनी देखील त्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
वकील साहेब मांडत असतात. वकील साहेबांना आणि सर्वांनाच सांगतो मी की आपण मागच्या वर्षी एक योजना ठेवली होती, त्यात काही क्रायटेरिया ठेवले होते आणि त्यात मार्क सिस्टीम ठेवली होती. चौकामध्ये से नो टू ड्रग्ज म्हणजे अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी आम्ही पोस्टर्स लावलेले आहेत आणि आपल्याला या गणेशोत्सवामध्ये जास्तीत जास्त जनजागृती या विषयावर करायची आहे. तर त्या पोस्टर्सचे जे काही पी डी एफ आहे ती आपल्या सर्वांना आमच्या मार्फत देण्यात येईल. आमचं असं आव्हान आहे की आपण ते फ्लेक्स आपले आपण ते प्रिंट करावेत आणि तिथे लोकांना दिसतील या पद्धतीने समोर लावावे, जेणेकरून जास्तीत जास्त जनजागृती करून आपण नवीन पिढीला या अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांच्या पासून आपण त्यांना वाचवू.
उत्सव असतो, आपल्याला उत्साह वाटतो, उत्स्फूर्तपणे मंडळ आम्हाला साथ देतात. पण नंतर दोन तीन दिवसानंतर आम्हाला तिथं कार्यकर्ते थांबत नाहीत. व्हॉलेंटियर्स जे आहेत तुमचे, ते कार्यकर्ते रात्री थांबले पाहिजे, कारण आपल्याकडे काही मौल्यवान मंडळ आहेत, काही मूर्तीच्या जवळ खाली ठेवल्यामुळे जास्त असते जनावरांकडून किंवा कशाकडून तरी, तर त्याची काळजी घेणं तुमच्याकडे जबाब तुमची जबाबदारी आहे. स्वयंसेवक ठेवणं तुमची जबाबदारी आहे. आम्ही दिवस रात्र तर काम करणारच आहोत, पण आमचा एखादा होमगार्ड तिथं असेल किंवा आमच्या एखादी महिला कर्मचारी असतील तर तिला तुम्ही साथ देणं गरजेचं आहे, कारण मंडळाची संख्या खूप वाढलेली आहे, तुम्हाला सांगतो मी. आणि ज्याप्रमाणे आम्ही पोलीस पुरवतोय तुम्हाला, प्रत्येक मंडळाला एक पोलीस आम्ही व्हॉलेंटियर देणार आहोत, त्याप्रमाणे तुम्ही त्याला साथ देणं गरजेचं आहे, त्याचं ऐकणं गरजेचं आहे.
बैठकीस माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे, भगवान दोंदे, रश्मी हिरे, प्रतिभा पवार, संजय भामरे, बंडू दळवी, गणेश मोरे, सागर देशमुख, संतोष सोनपसारे, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, दीपक धोंगडे, सुनील जगताप, अवधूत कुलकर्णी, सोनाली कुलकर्णी, मनोज अहिरे, शिवा तेलंग, संतोष भुजबळ आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.